मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
मित्रांनो, ही आहे राजकारणाच्या चिखलातली वेगळी बातमी. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे नाशिक शहराध्यक्ष आणि सातपूर सोसायटीचे संचालक श्री नितीन बाळा निगळ यांचा अनोखा समजूतदारपणा. मित्रांनो, अलीकडे राजकारणाचा चिखल झाल्याची चर्चा नेहमीच ऐकतो, परंतु अशा वातावरणातही नितीन बाळा निगळ यांच्यासारखा एका राजकीय पक्षाचा युवा पदाधिकारी समंजसपणा दाखवतो, याबद्दल नितीन बाळा निगळ यांचे कौतुक करावे तेवढे थोडेच. त्याचे झाले असे, सध्या गणेशोत्सव असल्यामुळे सर्वच राजकीय नेत्यांनी गणेशोत्सव दरम्यान नागरिकांना शुभेच्छा देण्यासाठी सर्वत्र होर्डिंग लागले आहेत. असे होर्डिंग आपल्याला चौका चौकामध्ये दिसतात. अशा होर्डिंगच्या गर्दीमध्ये एखाद्या नेत्याचे होर्डिंग कोणी फाडले तर संबंधित नेता मग समर्थक जमा करतो, घोषणाबाजी होते, पोलिसांमध्ये तक्रार केली जाते आणि होर्डिंग विद्रुपीकरणाच्या कारणावरून सामाजिक शांतता भंग पावल्याच्या घटना यापूर्वी घडलेल्या आहेत. काल सातपूर कॉलनीच्या कॉर्नरजवळ श्रीराम चौकाच्या कोपऱ्यावर नितीन बाळा निगळ यांनी गणेशोत्सव शुभेच्छांचे होर्डिंग लावले. या होर्डिंगमधील फोटो काल रात्री अज्ञात व्यक्तीने चक्क ब्लेडने फाडला. ही बाब नितीन बाळा निगळ यांच्या लक्षात आली. त्यांनी कोणताही गाजावाजा न करता, आपल्या कार्यकर्त्यांना जमा न करता फक्त दोन मित्रांना सोबत घेतले, फाडलेले होर्डिंग काढून घेतले, घडी घातली आणि हा प्रकार कोणाला नाही कळवता किंबहुना त्याचा बाऊ न करता हा विषय तिथल्या तिथे संपवला. असे युवक राजकारणात आले तर राजकारणातील द्वेष, तिरस्कार, मत्सर, जीवघेणी स्पर्धा यांना फाटा बसू शकेल. खऱ्या अर्थाने निकोप वातावरण निर्माण होईल. नितीन बाळा निगळ यांचे सन्मानतर्फे मनपूर्वक अभिनंदन. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.